नमस्कार, मी गाणे म्हणत आहे भावा बहिणीचे. आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आवलिंबाच्या झाडाखाली लिंबुळे चव हातरून हातरून व. आव भावाला झाल्या लिकी, बहिणी गेल्या ताई सरून इसरून व. माये तवर माहेर, बाप तवर एर जरा एर जराव. पायाखाली म्या केला चुरा, पायाखाली मी केला चुरा, केला चुराव. बाप तवर एर जरा, मी लोखंड्या डोंग एर डोंग एरव. पायाखाली मी केला चुरा, पायाखाली मी केला चुरा, केला चुराव. माई बापाच्या मागायरीन भाऊ जयाव कोणायच्या कोणायच्याव. चिमण्या निघाल्या उन्हाळ्याच्या, चिमण्या निघाल्या उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या व. भाऊ जयाव कोणायच्या, पदारा लागल्या पाण्याच्या पाण्याच्या व. चिमण्या निघाल्या उन्हाळ्याच्या, चिमण्या निघाल्या उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या व. आई बापाच्या मागायरी भाऊ झाले त उंबराव उंबराव. पावनी चव कोणच गाव, पावनी चव कोणच गाव कोणच गाव. भाऊ झाले त उंबराव, पुसते ताव भाऊजया भाऊजयाव. पावनी चव कोणच गाव, पावनी चव कोणच गाव, कोणच गाव. आव माईच्या उतरंडी हायतालिकीच्या धेना येत, देना येत व. उभी राहिली कोणा येत, उभी राहिली कोणा येत, कोणा येत व. हायतालिकीच्या देना येत, भाऊजयाच्या बाई राजी हेच्या राजीव. उभी राहिली कोणा येत, उभी राहिली कोणा येत, कोणा येत व. आई बापाच्या बाई राजी, खाल्ल्या दुधाव वरल्या साई, वरल्या साई व. शिळ्या ताकाला सत्ता नाही, शिळ्या ताकाला सत्ता नाही, सत्ता नाही व. खाल्ल्या दुधाव वरल्या साई, भाऊजयाच्या बाई राजी हेच्या राजीव. शिळ्या ताकाला सत्ता नाही, शिळ्या ताकाला सत्ता नाही, सत्ता नाही व. धन्यवाद.